रेवणसिद्धेश्वर मंदिरानजीक जनावरांच्या बाजारात लाल काळा गेम खेळणाऱ्या जुगाऱ्यांनी दोघांना बेदम मारहाण करून त्यांच्याकडून एक लाख रुपयांची रक्कम हुसकावून पळवली.
मंगळवारी सकाळच्या सुमारास विकास बस्सू हेगडे, बस्सू नागनाथ हेगडे, सुरेश बस्सू हेगडे यांनी रेवणसिद्धेश्वर मंदिराजवळील जनावरांच्या बाजारात विकण्यासाठी म्हशी आणल्या होत्या. त्या म्हशींचा व्यवहार झाल्यानंतर हेगडे कुटुंबाला एक लाख रुपये मिळाले होते. त्यातच बाजारात लाल काळा गेम चालवणारी टोळी तिथं कार्यरत होती, असं जखमी विकास बस्सू हेगडे यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना सांगितलं. मात्र भर दिवसा जनावरांच्या बाजारात दहा जणांच्या टोळक्यानं मारहाण करून दहशत माजवली. या बाजारात लाखोंचा व्यवहार होतो. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असूनही मारहाण झाली. यामध्ये विकास बस्सू हेगडे आणि बस्सू नागनाथ हेगडे हे दोघे गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं आहे. पोलीस आरोपींच्या शोधात आहेत.
विकास बस्सू हेगडे, माझे वडील बस्सू नागनाथ हेगडे आणि माझा मोठा भाऊ सुरेश बस्सू हेगडे, आम्ही तिघे चौघे तिघेजण मै बैल बा म्हैस बाजारात गेलतो म्हशी विक्री विक्री करण्यासाठी. आमचा रेग्युलर व्यवसाय असल्यामुळे तिथं एक दहा जणांचा टोळका आला, लाल काळे करणारे. ते जण दावणीच्या शेजारीच, आमच्या मसराच्या दावणी शेजारी बसून काळेपिळे करू लागले. मग ते इतक्यात आमचे मसराचे दोन व्यवहार झालते. आमच्या वडिलाच्या हातात एका ब म्हशी विक्री, ज्याने म्हशी खरेदी केली त्याने लाख रुपयाचा बंडल दिलता. ते पैसे बघून त्यांचे डोळे फिरले. मग त्यांनी कालवा कालवी करायला लागले. मग आम्ही म्हणलो कालवा करू नका, आम्हाला व्यवसाय करायचा आहे. तितक्यात एक जण जे सिद्धू मनोहर गायकवाड यानं डायरेक्ट वडिलाला येऊन तुझ्या बापाचा आहे का म्हणून मारला डायरेक्ट. आणि तिथं ते बाचाबाची सगळे करायला लागले. सगळे दहा बारा जण मिळून आम्हाला घोळका करून घेतले. माझं एक जण नरडं दाबलं आणि दोघे तिघे मारायला लागले आणि एकाने माझ्या खिशातून लाख रुपये काढून घेतले, ते दिलेले बघ.